चला बरं, आज जाऊन देस कुठेतरी हिंडाय. आज म्हणजे जवळ हिंडायचाच नाही, डायरेक्ट मुंबई. आम्ही पण मग बसलो रिक्षात ना निघालो स्टेशन कडे जाय.
हॅलो, हॅलो.
आप कौन? कहाँ लगाया फोन?
मग आम्ही पण वसई स्टेशनला पोहोचलो, तिकिटा काढजे तिथं. वाडगाव मस्त बसून बसून शेंबूड हो पुसे ना तिकिटा काढत होता, तर मग आम्ही हो जाणार रांगत राहिलो. तिकिटा काढली ना मग निघालो आम्ही पण ट्रेन कडे. तिकीट काढला ना ट्रेन कडे आलो, तर गर्दी हो फार होती, तर आम्ही विचार केला का दुसऱ्या ट्रेन मध्ये जाऊ. निस्तच बसून होतो बरं काहीतरी खाऊ. मग गेलो ना भेल घेतली. भेल खाव खाव तर ट्रेन हो आली ना, मर जागा बसाय तरी भेटत उभत दोघं ना. यो निजेल होता का मरेल होता काय जण, का माजून आराम के साथ निजून होता. तर आम्ही मग जाना दरवाजा शिरायलो तर चढत ना उतरत तेव्हा आम्हाला माणसा नांगतूच रत ये मग चोर हो दोघं. उभ्यान उभ्यान हटलो, जेमत्याम अंधेरी स्टेशनला पोहोचलो. मंगा आलो तर मेट्रोचा तिकीट काढायचा होता, यो मध्ये झाला सलाम वालेकुम. तिकीट काढला तर त्यावर हो स्कॅनर होता. बरं स्कॅनर काय करायचं आहे काय माहित. तो तर मंगा माहित झाला, तो या स्कॅनर मशीन असा त्यावर स्कॅन केला तर यो झापा असा तो उघड. मर मला तर माहित नाही ना, गोगला असा येत होतो. मग मस्त पायऱ्यावर उभा राहिलो, पुतला असा मंगा नेन ठेवला त्याने वरतवर हे. मग ते मेट्रो मध्ये तर मेट्रो मध्ये बसाय जागा नाही भेटला. आम्ही पनवती होतो का काय पाप करेल होता आम्ही, तर एक पण ट्रेनला बसाय जागा नाही भेटेल ना. उभ्यान उभ्यान पाय दुखायला लागेल, जमत्याम उतरलो. मित्रांन सांगला का सांग थांब आता काहीतरी सांग खाव सांग अथचा. मी विचार कर बरं काय त्याने पुढे बांधून असा दिला आहे, तर नांगत आता बर्गर. म्या हो पहिल्यांदा खाला तर मर बेस लागला का तिल्या आता इथे बर्गर असा त्या खाला ना निघालो आम्ही हो रिक्षात. मी हो विचार कर का नशीब बरं यात तरी याने उभ्या नाही न्यायला लावला आहे. तर फारूच वेळ तंगड्या दुखायला लागेल होत्या. शेवटचे पाली येऊन पोहोचलो कसक तरी.